मका नीट खुरप.
बर मला सांगा नेमका
काय सांगायचं तुला सकाळ सकाळी रामाच्या पाऱ्यात?
नेम नेमका यातली मका बाजूला घ्यायची का ही गवत काढायचंय?
आला का तू शेतकऱ्याची मुलगी आहे अगं, तुला एवढं पण कसं माहित नाही ग?
तसं नाही हो.
हां
बघा आता मकावर आळी पडली, मग मकावर न गवतावर पडल, मग गवत पण खराब होईल, मग मका मका बाजूला काढून घ्यायला पाहिजे,
हां बरोबर आहे की. हां बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे गवत चांगलं येईल.
एवढं कसं काय टॅलेंट आहे का अर्पिता तुझ्यात?
मग मका काढू का?
तुझी इच्छा असली तर काढ न काय. थांब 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 थांब, काढ नको. कशाला काढायला ती? ऐकायला ना काय तुला?
बर गवत काढू काय मग?
अगवतच काढायला सांगितले तुला, मका नाही काढायला सांगितले अर्पिता मी.
बर मी काढते, थांबा.
काय काढायली नेमकं?
उडीद काढते.
आला का उडदावर लॉकेट घ्यायचं की तुला?
तुम्ही जाळवला की सगळा उडीद जाळा न
जळवला का जाळला उडीद?
जाळला.
बर बर, चालते चालते.